इराण इस्रायल युद्धात आता अमेरिकेनंही उडी घेतली आहे. अमेरिकेनं रविवारी 22 जूनला पहाटे इराणच्या फोर्दो, नतांज आणि इस्फहान या 3 अणुकेंद्रांवर हवाई हल्ले केले. अमेरिकेनं B-2 stealth bomber विमानांनी इराणच्या 3 अणुस्थळांवर हल्ला केला. या हल्ल्यात बंकर बस्टर बॉम्बचा वापर करण्यात आला होता, ज्यामुळं इराणच्या भूमिगत अणुस्थळांना देखील नष्ट केल्याचा दावा केला जातोय. B-2 stealth bomber म्हणजे काय, ते इतके शक्तिशाली काय, खास काय, त्याची किंमत किती आहे, ते तासाला किती खर्च येतो त्यासाठी माहिती आहे, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. खरं तर इराणच्या अणुस्थळांवर इस्रायलनं हल्ला केला होता, पण इराणची ही अणुस्थळं भूमिगत आहेत आणि त्यामुळंच इस्रायली हल्ल्यात त्यांचं फारसं नुकसान हे झालं नाही. इस्रायलकडं अशी शस्त्र नाही आहेत जी भूमिगत संरचना नष्ट करू शकतील आणि त्यामुळेच अशा परिस्थितीत या युद्धात अमेरिकेनं घुसून त्यांच्या सर्वात खास शस्त्रांपैकी एक असलेलं B-2 stealth bomber आणि 30,000 पाऊंड वजनाचं मॅसिव्ह ऑर्डनन्स पेनिट्रेटर म्हणजेच बंकर बस्टर बॉम्ब वापरले, ज्यामध्ये जमिनीखालीही मोठ्या प्रमाणात विनाश करण्याची शक्ती आहे. फोर्डो इथल्या भूमिगत अणुसंरचनेचा नाश करण्यासाठीच बंकर बस्टर बॉम्बचा वापर करण्यात आला. न्यूयॉर्क टाइम्स आणि राउटर्सच्या वृत्तानुसार अमेरिकेनं या हल्ल्यांसाठी जगातील सगळ्यात शक्तिशाली लढाऊ विमानांपैकी एक असलेल्या B-2 stealth बॉम्बरचा वापर केला. हे लष्करी विमान जगातल्या सगळ्यात महागडं लढाऊ विमान म्हणून ओळखलं जातं. B-2 हे bomber अण्वस्त्र देखील वाहून नेऊ शकतं. हे bomber अमेरिकेच्या विटमन एअरफोर्स बेस आणि मिसुरी इथे ठेवलंय आणि याशिवाय ते गुआम आणि डिएगो गार्सिया यासारख्या परदेशी तळांवर देखील उड्डाण करतात. या बॉम्बरचा उपयोग हा पहिल्यांदाच केलेला नाहीये. याआधी देखील अनेक ठिकाणी या बॉम्बरचा वापर करून हल्ला करण्यात आलाय. 1999 मध्ये सर्बिया, 2001 मध्ये अफगाणिस्तान आणि 2003 मध्ये इराकवर B-2 बॉम्बरनं हल्ला केला होता. 2008 मध्ये एक B-2 bomber हे कोसळलं होतं. 2022 मध्ये झालेल्या अपघातानंतर एक निवृत्त झालं. माध्यमांमधील वृत्तानुसार अमेरिकेकडे सध्या 19 हे B-2 bomber कार्यरत आहेत. आता पाहूया की stealth technology काय असते. B-2 बॉम्बरमध्ये stealth हा शब्द वापरण्यात आलाय. खरं तर stealth ही एक मिलिटरी टेक्नॉलॉजी आहे, जिच्या सहाय्यानं विमानं किंवा क्षेपणास्त्र ही शत्रूच्या रडारला सहज चुकवू शकतात. म्हणजेच हे रडारवर जवळपास दिसतच नाहीत. B-2 stealth bomber हे अमेरिकन हवाई दलातील एक अद्वितीय शस्त्र आहे, जे 3 दशकांपासून अमेरिकन तंत्रज्ञानाचा कणा आहे. 1989 मध्ये पहिल्यांदा उड्डाणापासून ते आजपर्यंत हे विमान जगातील सगळ्यात जास्त काळ टिकणाऱ्या विमानांपैकी एक आहे. B-2 stealth बॉम्बरमध्ये शत्रूच्या हवाई संरक्षण भेदक क्षमता आहे. हे नॉर्थरोप ग्रुमन नावाच्या कंपनीनं बनवलंय. B-2 stealth बॉम्बरची खासियत म्हणजे काय ती पाहूया. तर ते सहज ट्रॅक करता येत नाही, तसंच ते खूप उंचावरून उडू शकतं, ज्यामुळं दुसऱ्या देशाच्या एअर डिफेन्सला पण त्याला ट्रॅक करता येत नाही. B-2 stealth bomber शत्रूच्या लक्ष्यांवर पूर्ण अचूकतेनं हल्ला करू शकतं. हे अत्याधुनिक इंजिनिअरिंग तंत्रज्ञानानं डिझाईन केलेलं आहे, जेणेकरून पारंपरिक रडार प्रणाली त्याला शोधू शकत नाही. आता या फायटर जेटची किंमत किती आहे? हे फायटर जेट अमेरिकेनं 1989 मध्ये बनवलं होतं आणि त्यावेळी त्याची किंमत ही सुमारे 737 मिलियन डॉलर एवढी होती, म्हणजे आपल्याकडे जवळपास 64 अब्ज रुपये. त्यावेळी ते जगातलं सगळ्यात महागडं फायटर जेट होतं. 1997 मध्ये या फायटर जेटमध्ये काही बदल करण्यात आले आणि त्यामुळेच याची एकूण किंमत सुमारे 2.1 अब्ज डॉलर्सवर पोहोचली. आजचा विचार केला तर ही किंमत 4 अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे 350 अब्ज रुपये किंवा त्यापेक्षा देखील अधिक आहे. आणि अशा प्रकारे आजही हे जगातलं सगळ्यात महागडं फायटर जेट आहे. हे फायटर जेट एक तास उडवण्याचा खर्च $1,35,000, सुमारे 1.16 कोटी रुपये इतका आहे. या विमानात दर 7 वर्षाला 60 मिलियन डॉलरची सुधारणा केली जाते. आता इतकं शक्तिशाली bomber असेल तर त्याला बॉम्ब पण अर्थातच त्याच तोडीचा असणार. तो बॉम्ब आहे बंकर ब्लस्टर बॉम्ब. या हल्ल्यांमध्ये GBU-57 massive ordnance penetrator MOP या बॉम्बचा वापर करण्यात आला, ज्याला बंकर बस्टर म्हणून देखील ओळखलं जातं. हा बॉम्ब जगातल्या सगळ्यात शक्तिशाली नॉन न्यूक्लिअर शस्त्रांपैकी एक आहे, जो खोल भूमिगत लक्ष्य नष्ट करण्यासाठी डिझाईन केलेला आहे. GBU-57 MOP हा अमेरिकेनं बोईंग कंपनीच्या सहकार्यानं विकसित केलेला एक प्रचंड आणि अत्यंत शक्तिशाली असा बॉम्ब आहे. तो विशेषतः जमिनीखाली खोलवर असलेल्या बंकरमध्ये बांधलेल्या लक्ष्यांना नष्ट करण्यासाठी डिझाईन केला गेलेला आहे, जसं की अणुसुविधा किंवा लष्करी कमांड सेंटर. हा बॉम्ब इतका शक्तिशाली आहे की तो 200 फूट माती किंवा 60 फूट कॉन्क्रीटमध्ये खोल शिरू शकतो. GBU-57ची तांत्रिक वैशिष्ट्य समजून घेऊया. त्याचं वजन आहे सुमारे 13,600 किलोग्रॅम म्हणजे 30,000 पाऊंड, जे 2 आफ्रिकन हत्तींच्या एकत्रित वजना इतकं आहे. याची लांबी आहे 20.5 फूट. स्फोटक सामग्री 5,300 पाऊंड किंवा 2,400 किलोग्रॅम स्फोटकांनी भरलेलं आहे. मार्गदर्शन प्रणालीबाबत GPS आधारित अचूक मार्गदर्शन प्रणाली वापरली जाते, जे लक्ष्यावर अचूकतेनं हल्ला करण्यासाठी सक्षम करतं. वाहक विमान फक्त B-2 spirit stealth bomber हा बॉम्ब वाहून नेऊ शकतो, कारण तो खूप जड आणि मोठा आहे. एका B-2 मध्ये 2 GBU-57 bomb हे वाहून नेऊ शकतात. याचा उद्देश काय तर खोल बंकर, बोगदे आणि कॉन्क्रीट संरचना नष्ट करणं.
ते एका विशेष उच्च कार्यक्षमता असलेल्या स्टील मिश्र धातूपासून बनवलंय. हा बॉम्ब इतका धोकादायक आहे की त्याला पर्वत फोडणारा बॉम्ब असंही म्हणतात. याचा मुख्य उद्दिष्ट हा सामान्य बॉम्ब किंवा क्षेपणास्त्रांच्या आवाक्याबाहेर असलेल्या लक्ष्यांना नष्ट करणं हेच आहे. इस्रायल आणि इराणमधलं संघर्षाचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे इराणचा अणु कार्यक्रम, ज्याबद्दल इस्रायलला असा विश्वास आहे की इराण हा अणुबॉम्ब बनवण्याच्या जवळ आहे. इस्रायल हा इराणच्या अणुकार्यक्रमाला विरोध करतोय. ते इराणच्या अणुक्षमतेला आपल्या अस्तित्वासाठी धोका मानतंय आणि म्हणूनच त्याने निवडकपणे इराणच्या अणुस्थापनांना लक्ष्य करण्याला सुरुवात केली. इस्रायलला आता यश मिळेना म्हणून अमेरिकेची एंट्री आता पाहायला मिळाली. इतके हल्ले करूनही इराणमधले अणुप्रकल्प हे हल्ल्याआधी दुसऱ्या ठिकाणी हलवल्यानं, स्थलांतरित केल्यानं त्यांचं नुकसान झालेलं नाही, अशी प्रतिक्रिया इराणने देऊन अमेरिकेचे दावे हे पूर्णपणे खोडून काढलेत. आणि त्यामुळेच आता पुढे हे युद्ध काय वळण घेतं, अजून कोणत्या देशांची एंट्री होते हे पाहणं महत्वाचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.